सोलापूर महापालिका प्रशासनाच्या नीटनेटक्या नियोजनामुळे यंदाचं गणेश मूर्तींचं विसर्जन अधिक सुलभ पद्धतीनं झालं. शहरात 11 ठिकाणी कृत्रिम कुंडांची व्यवस्था करण्यात आली होती.
अनंत चतुर्दशीनिमित्त श्री गणेश विसर्जनासाठी सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडून आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. तुळजापूर रोड परिसरातील खाणीत नेटकी व्यवस्था करण्यात आली होती. मंगळवारी सकाळी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते संकलित केलेल्या गणेश मूर्तींची विधिवत आरती करण्यात आली. पूजा झाल्यानंतर क्रेनच्या सहाय्यानं खाणीत उतरून श्री गणेश मूर्तींचं मनोभावे विसर्जन करण्यात आलं. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, नगर अभियंता सारिका अकुलवार, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, उपअभियंता नीलकंठ मठपती, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, नागेश मेंडगुळे, विभागीय अधिकारी लोखंडे, उपअभियंता किशोर सातपुते, अविनाश वाघमारे, अभिजित बिराजदार यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर महापालिकेच्या वतीनं श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी 14 कृत्रिम विसर्जन कुंड तर 78 संकलन केंद्र उभारण्यात आली होती. तुळजापूर रोड येथील खाण, विष्णुघाट, गणपती घाट, त्याचबरोबर घरकुल येथील म्हाडा विहीर तसंच इतर विसर्जन कुंडाच्या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी भाविक मोठ्या संख्येनं आले होते. हिप्परगा खाण, नियोजन भवन, जगदंबा चौक, पद्मशाली चौक, नवी वेस पोलीस चौकी इथं अग्निशामक विभागाच्या गाड्या उभ्या करण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर डॉक्टर्ससह ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली होती. श्रींच्या मूर्ती संकलनासाठी आणि विसर्जनासाठी 7 क्रेन, 3 होड्या आणि 104 गाड्यांची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर 18 घंटागाड्या, 3 RCS गाड्या यासह 8 मुख्य आरोग्य निरीक्षक, 50 आरोग्य निरीक्षक, 180 सफाई कर्मचारी तसंच गणेश मूर्ती संकलन केंद्र आणि विसर्जन कुंड इथं 900 मजूर यांची नियुक्ती करण्यात आली होती. विविध ठिकाणांहून एकूण 42 टन 895 किलो निर्माल्य जमा झाल्याची माहिती उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी दिली. दरम्यान शहरातील विविध ठिकाणी विसर्जन करण्यात आलेल्या श्री गणेश मूर्तींची संख्या याप्रमाणे: हिप्परगा खाण 12,790, म्हाडा विहीर विडी घरकुल 5340, MIDC open space precision फॅक्टरीजवळ एक कृत्रिम कुंड 3746, मार्कंडे उद्यान विहीर 3017, सुभाष उद्यान विहीर 1628, छत्रपती संभाजी महाराज तलाव 11,038, रामलिंग नगर विहीर 535, विष्णू मिल विहीर 790, गणपती घाट 6498, कल्याणी कुंड पठाणबाबा दर्गा विष्णू घाट 18,530, बसवेश्वर नगर विहीर 756 अशा 11 ठिकाणी 64,668 श्री गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं.